बातमी आहे देशातील इंडिया आघाडीची. विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची आज नवी दिल्ली येथे बैठक होणार आहे. या बैठकीआधी पत्रकार परिषद घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या आघाडीचा समन्वय किंवा निमंत्रक ठरवण्याची आता गरज आहे. आघाडीचा एखादा चेहरा ठरवता येतो का याचाही विचार आज ना उद्या हा करावाच लागणार आहे, असं मत देखील उद्धव ठाकरे यांनी या पत्रकार परिषदेत मांडलं आहे. तुमच्या नावावर सर्वांचं एकमत झालं तर इंडिया आघाडीचं नेतृत्व करणार का, असा प्रश्नही यावेळी पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला. त्यावर बोलताना ते म्हणाले की उगाच काही तारे तोडण्याची गरज नाही, सगळ्यांशी बोलू आणि चर्चा करू. मी या बैठकीत काही गोष्टी सुचवणार आहे, पण मी हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही. त्यामुळे तुम्हाला कल्पना आहे की मला मुख्यमंत्री पदही एक जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागलं आणि वेळ येताच मी एका क्षणात ते पद सोडलं होतं. त्यामुळे मी कोणतेही वेडीवाकडी स्वप्न पाहणार नाहीत. माझ्यासोबत माझ्यासमोर माझा देश आहे आणि देशातील जनता हेच माझं स्वप्न आहे. आम्ही आमची वैयक्तिक स्वप्न घेऊन पुढे जाण्याचा काही उपयोग नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकींच्या निकालावर आजच्या बैठकीत देखील चर्चा होणार असून डिसेंबर महिना अर्धा संपला आहे. आता लवकरच निवडणुकांचं वर्ष देखील सुरू होईल. वेळापत्रकाप्रमाणेच एप्रिल मे महिन्यात लोकसभेची निवडणूक होईल. या निवडणुकीच्या तयारीला आता सर्वांनीच लागण्याची गरज आहे. बाकीच्यांच्या ज्या सूचना असतील त्यावर आमचं काय मत आहे, आमच्या काही सूचना आहेत ज्या आजच्या बैठकीत नक्कीच मांडल्या जातील, अशी माहिती देखील उद्धव ठाकरे यांनी दिली आहे.